Khopoli.
ढगाळ वातावरण झालेलं आहे.
Good morning Khopoli, good morning. Traffic पूर्ण ट्रक खचाखच पॅक झालेला आहे.
लोणावळा घाटामधील देव शिंगरोबा यांचे दर्शन घेऊन पुढील प्रवासास सुरुवात केली. सारखं नेमकं गाडीच का पळतंय हा तुम्हाला पडलेला प्रश्न असेल, पण मित्रांनो विषय असा आहे, गाडीवर गेल्याने कमी पैशामध्ये गावी पोचता येतं. मुंबईवरनं सहाशे रुपयाचे पेट्रोल भरला फक्त आणि त्या पेट्रोलमध्ये गाडी गावाला टच करायची होती. कोलीवाडी पार करत असताना बडोदा बँकेने के वाय सी अनकम्प्लीटमुळे पैसे सगळे होल्डवरती, अकाउंट फ्रीज. हे नफे तोट्याचा विचार करत करत पुढे ट्रकला धडकता धडकता राहिलो. वारा काही गाणी, पण मी मात्र हेडफोन कानामध्ये घातले होते. मोबाईलमधील संगीताचा आस्वाद घेत त्याचा आनंद उठवत.
चौदाशे अठ्ठेचाळीस मीटर
एवढं अंतर पार करत असताना अक्षरशः इकडून तिकडून कोण ना कोण गाडी घालत होतं. पुण्याची गाडी असेल तर गाडी व्यवस्थित चालवणं खूप गरजेचं आहे.
मित्रांनो, आपण सध्या आता नारायणपूरच्या इथं आहे. बघू शकता हे हॉटेल आहे इथे आणि हा एरिया हा इकडे बघा मुंबईला रोड जातो इकडे आणि इकडे आपल्याला सातारला जायचं आहे. हा सातारचा रोड आहे. तर आता इथे थांबलेलो आहे. आता थोडा नाश्ता वगैरे करूया आणि आता आपण जाऊया पुढे. मस्त गुळाचा चहा, चहा प्यायला या सर्वांनी.
मस्तपैकी दोघं ते गुळाचा चाय पिला आणि पुढील प्रवास आमचा चालू होणार होता.
आहे कापूरहोळ, कापूरहोळच्या इथं आहे. आता सध्या वाजलेत कंप्लीट आठ वाजायला आठ मिनटं बाकी आहेत आणि काही क्षणात आम्ही प्रस्थान करत आहे पुढे सातारा रोडला. सध्या कापूरहोळ गाव सोडतोय आपण आणि पुढे प्रस्थान करतोय एन एच फोर पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात आहेत सध्या.
हा रोड एकदम बऱ्यापैकी आहे. आधीमध्ये थोडे थोडे आचके आहेत, दचके आहेत, एवढं पण काय सुपर. तर दिस इज नीरा नदी. हे नीरा नदीवर डोंगरावर कुठेतरी होत आहे सर, उगम पावते आणि इकडे वीर धरणाला जाऊन भेटते. इकडे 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 दाखव, इकडं हे वीर धरणला पुढं भेटते आणि तिथून पुढे फलटण बिलटण त्या साईडून पुढं जाते तिकडं सोलापूरकडं. सोलापूरला भिगवण धरणात जाते. आता नीरा नदीच्या पुढे आलो की आता आपलं सातारा चालू झालं आहे. पुणे पाठीमागे गेला आता. सातारा एम एच अकरा. चलो, गाडी number three two seven eight पोचले आहे सातारला, सातारा सिटीमध्ये. आणि अशा प्रकारचं बांधकाम वगैरे चालू आहे मस्तपैकी. आणि काही एम एच अकरा गाडी number three two seven eight आता पोचली आहे सातारमध्ये. सातार नदीच्या पुढं सातारा, नदीच्या मागं पुणे. मस्त सातारा प्रगतीपथावरती आहे. ब्रिज होत आहे मस्त फ्लायओव्हर, गाड्या वरून जाणार खालून जाणार. मित्रांनो, कंप्लीट आता नऊ वाजलेले आहेत. कंप्लीट नऊ वाजलेत आता. आणि सध्या आता आहे लोणंदला आहे. लोणंद बघू शकता हे. आणि हा आपला रोड आलेला आहे मुंबईवरून इकडे वीर धरणवरून. हे लोणंद बाजारपेठ लागेल आता पुढे गेलं की. हे बघा, इकडे इंदापूर आहे, फलटण तीस किलोमीटर आहे अजून पुढे.
लोणंद.
नऊच्या सुमारास लोणंद या ठिकाणी पोहोचलो. सूर्यनारायण अक्षरशः आग ओकत होता. हा सासवड रोडने आम्ही आलेलो आणि पुढून आलेला जेजुरी रोड, तिथून राईट मारून फलटणच्या दिशेने रवाना झालो. हा लोणंदचा रेल्वे ब्रिज, खालच्या अंगाला आहे रेल्वेचं स्टेशन लोणंद. लोणंदातने जराशे पुढं आलं की गाडीची जी रेस केली, हे म्हणतात सत्तर ऐंशी सत्तर डायरेक्ट गाडीला फलटण.
ह्यो आहे उजव्या साईडला प्लॉट पडले.
फलटणचा नजारा रजाळ, तर डाव्या साईडला काही बिल्डिंग झाल्यात.
हे आहेत गव्हर्नमेंटची छोटी मोठी कार्यालय, पण सध्या पडझड चालू आहे, पडीकच आहे, तिथं कोणच राहिलं नाही, एकदम वसाड. पुढच्या अंगाला म्हणलं गुडघ्यांची तालीम दिसेल, पण कशाचं काय तालीम बंद झाल्याने सगळं बंद झालंय. या फलटणच्या तालुक्यात मोठे मोठे पैलवान घडत होते, तालमीत म्हणा, अजून काय गावच्या मातीत म्हणा. आणि इथे अकॅडमी होती जोरात गुंडग्यांची, पण काय सध्या ती अकॅडमी आता बंद आहे आणि त्याच्या ठिकाणी आहे कंपनी चालू. काही मिनिटांनी पोचलो दुदुबाई मोगरायाच्या घाटात. ह्यो घाट लय डेंजर आहे. म्हणते रातचं ह्या घाटात लय लुटेरो आणि लय चोऱ्या होतात. आणि ह्या घाटात तेवढंच ॲक्सिडेंट झालं की जेवढं की आपण त्याची गणनाच करू शकत नाही. कधी काय भली मोठी इष्टी पडली, ते काय स्कूटरचा झाला, तर कधी ट्रक धडकला. पुढं आल्या वेन्यू गाडीमधला गाडी मागच्या साईडला बघत होता, त्याच्या टायराची हवा गेली का आमच्या टायराची हवा गेली तिची नक्की आम्हाला कळत नव्हतं. छोटं छोटं ब्लॉक काढायचं म्हणलं आणि झाला मोठं ब्लॉक. तर ठीक आहे मित्रांनो, काही वेळात घराच्या तिथं पोचलो मी.
मित्रांनो ॲक्च्युली सकाळी पाचला निघलो आणि इथं अकरा वाजले पोचायला. पोचता पोचता सहा तास गेले, कसे समजलेच नाही. आणि हा व्हिडिओ देखील संपवण्याची वेळ आलेली आहे. हा थोडक्यात आणि शॉर्टमध्ये व्हिडिओ होता एकदम. तर ठीक आहे, चला व्हिडिओ तर हे आता गावाला आलेले, गावचे व्हिडिओ अजून चांगले चांगले येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल सबस्क्राईब करा. Tata, bye bye.
बड़ा हरामी हो बेटा।